इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक प्रचारार्थ मुख्यमंत्र्यांचा शनिवारी रोड शो. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या वहिल्या निवडणुकीतील महायुती उमेदवारांच्या प्रचार शुभारंभासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वस्त्रनगरी इचलकरंजीत येणार आहेत. राज्यात सर्वप्रथम ते महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने इचलकरंजीत येत असून शनिवार तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी मुख्य मार्गावर रोड शो होणार आहे, असल्याची माहिती आमदार राहुल आवाडे यांनी दिली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. महायुतीच्या सर्वच उमेदवारांनी भागाभागात नागरिकांशी थेट संवाद साधत प्रचाराचा श्रीगणेश केला आहे. या निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने शनिवार तीन जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इचलकरंजीत रोड शो आयोजित करण्यात आला आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज पुतळा येथून या रोड शोचा प्रारंभ होईल. तेथून श्री शिवतीर्थ, श्री शंभूतीर्थ, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौक असा रोड शो होईल. याच ठिकाणी सांगता होणार आहे. या कार्यक्रमाच्या नियोजन, त्याचबरोबर आदर्श आचारसंहिता आणि नियमांचे काटेकोर पालन करणे संदर्भात शहर भाजपा कार्यालयात बैठक झाली. यावेळी प्रदेश संघटन मंत्री मकरंद देशपांडे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे, जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वच प्रभागातील उमेदवार उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.